Shirdi शहरात आज काही वेळापूर्वी गोळीबाराची घटना घडली आहे. भर दुपारच्या सुमारास गोळीबार झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार संशयिताने दोन गोळ्या झाडल्या. शिर्डी पोलीस घटनास्थळी पोहोचले असून घटनेचा तपास सुरू आहे. शिर्डी शहरातील एका खासगी पार्किंगमध्ये आज दुपारच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. संशयिताने झाडलेल्या दोन गोळ्यांपैकी एक गोळी हॉटेलच्या खोलीत घुसली. या घटनेनंतर संशयितानं घटनास्थळावरून धूम ठोकली. या घटनेनंतर संबंधित हॉटेल परिसरात आणि शिर्डी शहरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती समजताच शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेचा तपास सुरू आहे. नेमका गोळीबार कोणी केला आणि का केला याबाबत तपास सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. Bureau report, Saprem Marathi.